नमस्कार मंडळी, Jayshree Marathirecipe मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये आपण आज छान असे मक्याचे कटलेट बनवत आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि साधी आहे. तर इथं सर्वात पहिले मी एक मका घेतला. मका आपल्याला चाकूच्या सहाय्याने छान त्याचे दाणे आपल्याला काढून घ्यायचे. मका हा मी शिजवलेला नाहीये, तर कच्चाच आहे आणि या सीझनमध्ये मक्याची चव सुद्धा खूप छान असते, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तर चाकूच्या सहाय्याने मी छान याचे पूर्ण दाणे काढून घेत आहे. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा काढू शकता. तर इथे पूर्ण दाणे मी काढून घेतले. त्यानंतर आपल्याला या दाण्यामध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे मी इथे शिजवून घेतले होते, ते टाकून घ्यायचे आणि मॅशरच्या सहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं. चाकूने कट करण्याऐवजी तुम्ही हे मक्का तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. तिथं छान सर्व इथं मी मिक्स करून घेतलं. इथं मी मक्का शिजवून घेतलेला नाहीये, तर कच्चाच आहे. तर अशा पद्धतीने सर्व असं मॅश करून घ्यायचं. बटाटा तुम्ही थोडासा एक्स्ट्रा टाकला तरी चालते. मी इथे दोन घेतले होते, तुम्ही तीन टाकले तरी चालते. त्यानंतर छान एक मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये तीन चम्मच आपल्याला बेसन टाकून घ्यायचं. पोहे खायच्या चम्मचने तीन चम्मच टाकून घेतले. त्यानंतर त्याच चम्मचने आपल्याला दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी हल्दी पावडर, थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घ्यायची. एक शिमला मिरची मी कट करून घेतली आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या, ते टाकून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक मध्यम आकाराचा छोटा कांदा कट करून घेतला, अगदी बारीक, तो टाकून घ्यायचा. आणि हे सर्व साहित्य छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकायचं नाही. पाणी न टाकता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना छान हाताने दाबून दाबून मिक्स करायचं, जेणेकरून मक्याचे दाणे राहिलेले ते सुद्धा छान मिक्स होतात. तर अशा पद्धतीने सर्व मी असं मिक्स करून घेतलं. मिक्स करताना कुठेही पाण्याचा यूज करायचा नाही. त्यानंतर एक इडली पात्राचं पॅन घ्यायचं आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल हाताने छान स्प्रेड करायचं, जेणेकरून कटलेट आपला अगदी छान निघून येते.
त्यानंतर छोटे छोटे कटलेट आपल्याला बनवून घ्यायचे. जास्त जाडे नाही तर जास्त पातळ सुद्धा नको. अशा पद्धतीने आपल्याला छान सर्व कटलेट बनवून घ्यायचे. तर मी अशाच पद्धतीने छान सर्व कटलेट बनवून घेते. खाली तेल लावल्याच्याने अगदी अलगद असे आपल्याला कटलेट निघून येतात. आणि यामध्ये बेसन टाकलंय. आपण मक्याचे दाणे शिजवून नाही घेतलेले, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं दहा मिनिटं स्टीम करून घ्यायचं आहे. इथे मी इडली पात्र गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून छान स्टीम करून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला हे कटलेट ठेवून अगदी फक्त दहा मिनिटं शिजवून घ्यायचे, जास्त वेळ शिजवायचे नाही. त्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर पॅनचे आपल्याला काढायचे आहे. नंतर एका पॅनमध्ये दोन चम्मच तेल टाकायचं आणि बनवलेले कटलेट आपण यावर ठेवून घ्यायचे. फक्त दहा मिनिटं किंवा सात ते आठ मिनिटंच आपल्याला हे वाफवून घ्यायचे, जास्त वेळ करायचे नाही, नाहीतर अगदी नरम आणि फुटता सुद्धा आहे. त्यामुळे सात ते आठ मिनिटंच आपल्याला हे वाफवून घ्यायचे. त्यानंतर दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. मक्याचा हा अजून एक नवीन प्रकार, त्याच्यामध्ये मी अजून मक्याचे दोन तीन प्रकार तुमच्यासोबत शेअर केले आहेत. त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मसाला कॉर्नची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि या सीझनमध्ये छान मक्का भेटतात, चवीला सुद्धा खूप छान असतात, त्यामुळे ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. तर एक साईड छान मी लालसर भाजून घेतली, तशाच पद्धतीने दुसरी साईड सुद्धा पलटून घेतली. दुसरी साईड सुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची. भाजताना यावर आपल्याला झाकण द्यायचं नाही, जेणेकरून आपल्याला खरपूस पाहिजे. तर सॉफ्ट जर तुम्ही झाकण दिले तर सॉफ्ट जास्त सॉफ्ट होतील, असे खरपूस होणार नाही. त्यामुळे यावर आपल्याला झाकण द्यायचं नाही. तर झाकण न देता आपल्याला छान पाच ते सात मिनिटं हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी. तर बघू शकता तुम्ही छान लालसर असे भाजून झालेले आहे. आणि सकाळच्या घाईमध्ये फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. जास्त वेळ सुद्धा लागत नाही आणि जास्त काही साहित्य सुद्धा लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर छान सर्व लालसर मी भाजून घेतले. त्यानंतर एका टिश्यू पेपरवर किंवा पेपरवर तुम्ही काढून घ्यायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल यामध्ये राहत नाही. इथं टिश्यू पेपरवर मी सर्व काढून घेत आहे. आणि हे तुम्ही टमाटे सॉस सोबत किंवा ग्रीन चटणी सोबत छान खाऊ शकता. पावसाळा सुरू आहे, थंडीचे वातावरण आहे आणि फक्त पाच मिनिटांमध्ये छान अशी गरमागरम कमी तेलामध्ये होणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पूर्ण कटलेट मी एका
टिश्यू पेपरवर काढून घेतले आणि मी हे टोमॅटो सॉस सोबत शेअर
सर्व करत आहे. तुम्ही ग्रीन चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटते अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.